हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत डोसा आणि उत्तप्पा दोन्ही पण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी प्रकारे तयार करून घेतला आहे. तर आता आपण वेगळं काढून घेऊ. उत्तप्प्यासाठी साहित्य: मीठ टाकून घेतलं मी, बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण ते घेतलेलं आहे. असं साहित्य बनवून घ्यायचं आणि उत्तप्पा तयार करायचा. त्याच्यावरती थोडं तेल टाकून घेऊ आणि उत्तप्प्यासाठी आपण पसरून घेऊ. उत्तप्पा थोडा जाडच राहतो.
मैंने तुम्हें जहाँ रखा, कोई नहीं है वहाँ।
आपला उत्तप्पा
मेरी जान हरदम रखना
बघा कसं छान आला, जाळीदार मस्त पैकी मसाला डोसा.
सर पर।
आता मसाला डोसा बनवून घेऊ.
मेरी जान मेरे संग चलना, हर मील का पत्थर तुम, तुम्ही पे तो ठहरते हैं ये रास्ते मेरे लिए।
बघा, मसाला डोसा किती छान तयार झाला आहे आपला, एकदम जाळीदार आणि क्रिस्पी. त्याच्यात चटणी बनवली आहे आपण, खोबऱ्याची चटणी, बटाट्याची चटणी पण बनवलेली आहे. छान मेनू तयार झाला आज आपला नाश्त्यासाठी.
धड़कन
मसाला डोसा, उत्तप्पा, चटणी, बटाट्याची चटणी नक्की करून बघा आणि खाऊन बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.